यशोमंदिर सहकारी पतपेढी मर्यादित मुंबई संचालक मंडळ निवडणूक दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसपर्यंतची लागलेली आहे आणि त्यानिमित्त आज या डिंगोर गावामध्ये श्रीराम मंदिराच्या या पवित्र भूमीमध्ये प्रचाराचा नारळ आज अ, वाढवलेला आहे. त्यानिमित्ताने मी सर्व संचालकांना, भावी संचालकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. जनसेवा पॅनलच्या निमित्ताने सर्वजण या ठिकाणी अ, आपला प्रचार चांगल्या प्र पद्धतीने करणार आहेत आणि करतील आणि त्यांना चांगल्या प्रकारचे यश मिळेल. मी सर्व अ, प- जे सभासद आहे या पतसंस्थेचे त्यांना आवाहन करीन का चांगला अ, अशा प्रकारचा पॅनल या ठिकाणी उभा केलेला आहे आणि चांगले सभासद या ठिकाणी त्यांनी अ, उभे केलेले आहेत. त्या सभासदांना आपण सर्वांनी सहकार्य करून त्यांना मतदान करावं आणि त्याची चिन्ह आहे विमान, जनसेवा पॅनलचं विमान, हे लक्षात ठेवून आपण सर्वांनी सहकार्य करावे. आणि जुन्नर तालुक्यातील सर्व मतदारांना आवाहन करीन, हा आपला जवळचा पॅनल आहे, आपले जवळचे सहकार्य आहे, कोणती अडचण लागली तर वेळेला धावून जाणारी सगळी लोक आहेत, आपल्या परिचयाचे आहेत, म्हणून मी सर्वांना आवाहन करीन विमानाला आपण मतदान करून येत्या रविवारी मतदान आहे, आपण जाऊन आपलं पवित्र असं मतदान त्या ठिकाणी करावं असं आवाहन मी या ठिकाणी करतो. धन्यवाद.